नमस्कार मित्रांनो, मी sachin zagade आणि माझा हा मित्र अमोल भुई. आम्ही दोघं मिळून मार्केटला आलेलो आहे मासे विकत घ्यायला.
हे बघा मासे.
ए, आता
झिंगा वाईट आहे रे. झिंगा आहे झिंगा.
पलीकडचं बघ ना, पलीकडे.
खेकडा नाही दादा, तुम्हाला म्हणलं मी खेकडा नाही. मग तुम्हाला विचारलं की अंड्यांचं पाहिजे बघ तुम्हाला पाहिजे ना. हे कशी कापी? काय कापी दोनशे रुपये किलो. द्या चला हे. फ्राय फ्रायला चालतं नाही.
खापी मासा.
फ्राय करी दोन्ही चालतं. किती पाहिजे?
द्या मला दोनशे रुपये किलो द्या, एक किलो द्या.
दोन किलो.
एक.
खा खापी मासा घेतलेला आहे आम्ही दोनशे रुपये किलोनी.
अरे बायकाने विचारतो कोणाला, आपल्या ओळखीचा का नाही विचारतो.
खूप दिवसांनी सर्व मित्र एकत्र आल्यामुळं काहीतरी भन्नाट करावं या हिशोबाने आम्ही गणेश पेठे येथील फिश मार्केटमध्ये जाऊन मच्छी विकत घ्यायचा विचार केला.
तुमचं आणि काय बोलते नाही ना?
यावेळेस काहीतरी नवीन ट्राय करावं म्हणून आम्ही खापी नावाचा मासा विकत घेतलेला आहे.
हे तुम्ही
त्यांचा उपयोग करून आवडे खापीले बेटा.
या माशाला पॉपलेटप्रमाणे फक्त मधला काटा असतो.
बाईस सौ रुपये दोस्त का.
खापी मासा असा आहे ज्याची तुम्ही भाजी देखील बनवू शकता आणि फ्राय म्हणून पण खाऊ शकता.
आज क्या भाव? एक किलो शंभर ग्राम.
हा खायला अत्यंत चविष्ट लागतो असं मला सांगण्यात आलेलं आहे.
चालेल का?
आम्ही घेतलेले मासे कट करायला देत आहे. याला हे नसतं का काय, खवले वगैरे नसतं?
हा तिथले ठेवले. हम्म. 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 काटा काढ घेतो. दोन पीस कर. फ्रायला दोन पीस चालते ना, लय मोठे आहेत काय नाही तो मासा. दोन पीस करून घे.
तुम्ही देखील खापी मासा ट्राय करणार असाल तर हा जो पोटावरचा काटा आहे तो काढून घ्या.
वो काटा निकालना सीख गया, खत्म.
मित्रांनो, तुम्ही पहिल्यांदाच माझ्या या चॅनलवर आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांमध्ये माझा हा व्हिडिओ आवडा अस आवडला असेल तर शेअर करा आणि लाईक देखील करा. भरपूर लोक आहेत जी माझे व्हिडिओ पाहतात, परंतु आहे ना माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही आणि प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा, याने माझं मोटिवेशन वाढतं असे चांगले चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी.
सोमवारी मार्केट बंद असतं का? आतलं का हाती करायला चालू आहे का? परदेशी कसं काय चालू? मध्ये नाही.
पुण्यामध्ये सिंहगड पायथ्याशी असे बरेचसे हॉटेल आहे ज्या ठिकाणी तुम्ही मासे आणि मटण जर घेऊन गेला तर मासे तीनशे रुपये किलोप्रमाणे आणि मटण चारशे रुपये किलोप्रमाणे बनवून देतात.
आतमध्ये आहे.
मासे हे फक्त आम्ही फ्राय बनवण्यासाठी घेतले आहेत आणि याच्यासोबत आम्ही मटण देखील घेतलेलं आहे. मटण घेतलेला व्हिडिओ दाखवता येत नाही, कारण यूट्यूबच्या गाईडलाईनप्रमाणे ही हिंसा करणारी गोष्ट आहे, त्यामुळे ते व्हिडिओ दाखवता येत नाही.
हा आमचा तिसरा मित्र संतोष वसेकर. आम्ही चाललेलो आहे. हाय कर. आम्ही चाललोय मासे ची पार्टी करायला.
आम्ही सर्व मित्र मिळून चाललेलो आहे सिंहगड पायथ्याशी स्वराज नावाच्या हॉटेलवर. चला तर पाहू स्वराज हॉटेल कसं आहे. आम्ही एक किलो मटण आणि एक किलो मासे घेऊन स्वराज फार्मला आलेलो आहे. चालेल.
टाकू बिकू नको बोलू शकतो कुठे.
स्वराज फार्ममध्ये एंट्री झालेली आहे आमची. हे स्वराज फार्मचं किचन. अजून दाखवू बाटली. आणि समोर बसण्याची व्यवस्था पण, वरती देखील वा- बसण्याची व्यवस्था पण आहे.
कुठे बसा, कुठे बसू काय त्याला?
हे निसर्गरम्य असे हॉटेल आहे.
उस्ताद उस्ताद ये बनाने का रखो क्या यहाँ पे? ये फिश है और मटन है. हमारे उस्ताद बताओ क्या बनाने.
काय बघ.
ये फिश है ना, फ्राई करना है, टोटल फ्राई ना, बाकी बनाना कितनी है?
हाँ. ठीक है, वो एक के जी वन के जी फिश है और छह सौ ग्राम अ, मटन. ठीक है, क्या करना है मटन का? बॉईल होने के बाद सबको एक एक वाटी सूप और वो मटन के साथ हाँ, दो दो पीस.
हाँ जी, ठीक.
और बाकी की सब्जी.
बाकी सब रसोई मार देंगे ना बाकी.
और सब्जी ब- हाँ, रस्सा. और ज्यादा गाढ़ा मत बनाओ.
और इसका इसका फ्राई रवा फिर रवा का तो
पिवळा.
तवा फ्राई.
तो फिर पूरा ना.
ओढ्याला जेव्हा पाणी असते तेव्हा हा परिसर खूपच सुंदर दिसतो. पावसाळ्याच्या दिवसात जर तुम्ही या परिसराला आ, भेट दिली तर हा परिसर अक्षरशः स्वर्गागत सुंदर दिसतो. आमच्यातल्या एका मित्राला स्पेशली स्विमिंग करायची म्हणून आम्ही या हॉटेल चूज केलं होतं.
समोर सिंहगड किल्ला.
हे बघा, आमचं जेवण आलेलं आहे.
जरा बाजूला बसला काही बसलो.
एवढं छानपैकी हे मटनचा रस्सा सोबत भाकरी, चपाती वगैरे सगळं आलेलं आहे.
तू कधी चहा घेतला? सचिन एक चहा घेतला, तो चहा पी.
आणि हे हे मटण घेतलेलं आहे.
खूप दिवसांनी मित्र एकत्र आलो होतो, त्यामुळे गप्पांमध्ये भरपूर रमलो होतो.
मस्त आमची पार्टी झालेली आहे.
माशांचा व्हिडिओ काढायलाच विसरलो, सॉरी मित्रांनो, मला दाखवू शकलो नाही, परंतु फोटो काढलेले आहेत ते तुमच्याबरोबर शेअर करतो.